Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाचा सब्जेक्ट पाहणार आहोत, तो म्हणजे प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत आहे, जसे की घटस्फोट कोर्टातूनच का घ्यावा, याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर चला पाहूया. सर्वात प्रथम तर मी हेच सांगेन की घटस्फोट ही एक अतिशय दुःखाची बाब असते, कारण त्यामध्ये संपूर्ण संसार उद्ध्वस्त होत असतो, कोणाचं तरी नुकसान होत असते. त्याप्रमाणे म मुलांचीसुद्धा आबाळ होते, कोणाला कस्टडी मागायची असते त्यामध्ये सुद्धा त्यांचं मुलांचे आबाळ होतात आणि मुलांना त्रास होतो. त्याचप्रमाणे अनेक जोडपे असे देखील असतात की जे एखाद्या स्टॅम्प पेपरवर अथवा नोटरीद्वारे घटस्फोट घेण्यास प्रिफरन्स देत असतात, त्यांना ते सोपं वाटतं. परंतु जर समजा त्या पती पत्नीमधील कोणा एकाला दुसरा विवाह विवाह करायचा असेल तर जे पाहुणे आलेले असतात त्यांना घटस्फोटाची डिग्री मागतात ते आधी, आणि घटस्फोटाची डिग्री हे फक्त कॉम्पिटंट सिव्हिल कोर्ट किंवा फॅमिली कोर्टच देऊ शकते. म्हणजेच नोटरी किंवा स्टॅम्प पेपरवर घटस्फोट घेतल्याने झालेला विवाह हा संपुष्टात येत नसल्याने घटस्फोट घेण्यासाठी कोर्टातच जाणे आवश्यक असते, कारण त्यांना वेळ आणि पैसे वाचवायचे असते, म्हणून ते नोटरीद्वारे किंवा स्टॅम्प पेपरवर घेतले जाणारे घटस्फोट हे कायदेशीर नसते. म्हणून मी हेच सांगू इच्छिते की घटस्फोट कोर्टातूनच घ्यायला पाहिजे. Thank you friends.